नमस्कार, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस निमित्ताने पाचोरा शहरात शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या माध्यमातून तिरंगा रॅली काढण्यात आली होती. जवळपास तीनशे फूट पेक्षा काढण्यात आलेलं आहे आणि निवडणुकीच्या पूर्वी हे एक प्रकारचं शक्ती प्रदर्शन मानलं जात आहे. आपल्यासोबत वैशाली सूर्यवंशी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, काय सांगाल, खूप मोठा समुदाय आपल्या मागे.
आज स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून पूर्ण झालेले आहेत. या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आज आम्ही पाचोरा शहरामध्ये तीनशे फूट आणि बा लांबी आणि बावीस फूट रुंदीला असलेला असा मोठा फ्लॅग, त्याची रॅली काढलेली आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, महाराणा प्रताप चौकापासून तर गांधी चौक मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पर्यंत ही रॅली अतिशय सुंदर असं दृश्य, मला असं वाटतं की पाचोरा शहरामध्ये सर्वप्रथम हे दृश्य बघण्यासाठी बघण्यात मिळालेलं आहे. आणि अनेक हुतात्म्यांनी आपला जीवन या देशासाठी दिला आहे, त्याच्यामुळे त्यांचा त्यांच्यासाठी एक एक प्रतीक म्हणून आम्ही आज ही रॅली काढलेली आहे. आणि आजच्या दिवशी आम्ही जे सैनिक बांधव आहेत त्या सैनिक बांधवांच्या माता-पितांचा सन्मान सोहळा देखील ठेवलेला आहे.
आपण पाचोराकरांच्या पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना स्वातंत्र्याच्या काय शुभेच्छा?
खरं तर आपण स्वातंत्र्य दिन हा फक्त पंधरा ऑगस्टलाच साजरा करत असतो, परंतु मला असं वाटतं की आपण वर्षभर ते विचार डोक्यात जर ठेवले तर ही जी काही बाकी देशांमध्ये अराजकता माजलेली आहे ती होणार नाही. आणि आपल्याला जे आपल्या हुतात्म्यांनी सांगून गेले आहेत त्या पद्धतीने त्यांच्या पावलावर पाऊल जर आपण ठेवून चाललं तरच आपण हा खरा दिवस साजरा करू. फक्त एका दिवशी नाही, तो वर्षभर आपल्या डोक्यात ते विचार असले पाहिजे, हे मी आपल्या सगळ्यांना सांगेन.
ह्या होत्या वैशाली सूर्यवंशी. महिला नेतृत्व म्हणून पुढे आलेल्या वैशाली सूर्यवंशींना पाचोरा शहर तसेच ग्रामीण भागातून चांगली पसंती मिळत आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.